आम्ही मराठा समाजाचे दुश्मन नाही, त्यांना आरक्षण द्या पण आमच्या वाट्यातून नको, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर आरोप केले. दरम्यान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटणमध्ये घडलेली ही घटना अतिशय निंदनीय आहे. यावरून काही लोक गलिच्छ राजकारण करू पाहत आहेत. त्या डॉक्टर महिलेचा जीव गेला, त्या बिचारीने कशासाठी जीव दिला याचे संशोधन करणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात काही झालं तरी, कुठलीही दुःखद घटना घडली तरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर आरोप होतात. तसंच इथं काही घडलं तरी आमच्या नावाची बदनामी करायची एकही फलटणची अनभिषिक्त परंपरा झालेली आहे. आम्ही फलटणकर याला भीक घालत नाही. भगिनीचा जीव गेल्यानंतर कोणाला यामधून राजकारण करायचं आहे तालुक्याला कळून आलेलं आहे. विरोधक मृताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार करत आहेत, असे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलं आहे. तरी देखील अंबादास दानवेंनी त्यांच्यावर सोशल मीडियावर पोस्ट करत हल्लाबोल केला आहे. त्यानंतर आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये बोलताना यावर भाष्य केलं गेलं आहे. तर जोपर्यंत मन आणि आत्मा साफ आहे तोपर्यंत कोणाला घाबरणार नाही, असं निंबाळकर यांनी म्हटलेलं आहे.
आता मोर्चा झाला, सरकार काही झुकायला तयार नाही. सरकारचे चेले चपाटे जे ओबीसीचे दुश्मन आहेत ते या जीआरचा कुठलाही ओबीसीला नुकसान होणार नाही अशा प्रकारची छाती बदडून सांगत आहेत. पण यामध्ये संपूर्णतः ओबीसीचं नुकसान होत आहे हे आता आम्हाला सर्व आमच्या सगळ्या तज्ज्ञ लोकांनी आणि आमच्या सगळ्या एक्सपर्टनी, आमच्या कायद्याचा अभ्यास करणाऱ्यांनी हे सरसकट त्या जीआरचा अर्थ सरसकट होतो. बावनकुळे साहेब म्हणाले की 4 जिल्ह्यापुरती मर्यादित आहे. अहो, निजामशाही 4 जिल्हे होते, 4चे 8 झाले आणि 8 झाल्यानंतर जो ओबीसीचं प्रमाणपत्र मिळतंय ते प्रमाणपत्र ओबीसीचं कुठेही महाराष्ट्रात देशात कुठेही लागू होतं. एकदा त्याच्या हातात प्रमाणपत्र आलं की त्यामुळे ते काही 8 जिल्ह्यासाठी प्रमाणपत्र ओबीसीचं देणार आहे, कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसीचं प्रमाणपत्र. म्हणजे असं कशाला दिशाभूल करून बावनकुळे साहेबांना विनंती आहे की तुम्ही ओबीसीच्या भरोश्यावर मोठे झाला. तुम्हाला अडगडीत टाकलं होतं काँग्रेस आपल्या भाजपनी, परंतु ओबीसी मुवमेंट सुरू झाल्यानंतर तुमची दखल त्यांना घ्यावी लागली आणि तुम्हाला त्या पदावर बसवावं लागलं. हे ओबीसीचं यश आहे, हे बावनकुळे साहेबांनी विसरू नये. आणि त्यामुळे त्यांनाही आमची विनंती आहे की या जीआरमुळे नुकसान होत आहे, तुम्ही जरा हिंमत करून बोला मंत्रिमंडळामध्ये, तुम्ही सत्तेच्या खुर्चीसाठी वाहत जाऊ नका, अशी सुद्धा आम्हाला त्यांना विनंती करायची आहे. राहिला विषय की आता 15 दिवस झालेत, 20-16 दिवस आमचा मोर्चा निघून सरकार काय हलायला तयार नाही. आता 1 तारखेला आम्ही नागपुरात विदर्भातील प्रमुख ओबीसी नेत्यांच्या बरोबर आणि महाराष्ट्रातील काही निवडक ओबीसी नेत्यांच्या बरोबर ही बैठक होणार आहे. पुढची रणनीती कशी ठरवायची हा जीआर रद्द करण्यासाठी, कारण हा जीआर रद्द झाल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचा आपण नुकसान टाळू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला कुणाला दिलं याचा आम्हाला हे नाही, पण आमच्या वाट्याचं कोणी नेऊ नये हीच आमची सगळ्यांच्याकडनं अपेक्षा असणार आहे. आम्ही कोणाचे दुश्मन नाही, मराठा समाजाचे सुद्धा आम्ही दुश्मन नाही. मराठा समाजांना दिलंच पाहिजे, पण तो स्वतंत्र एक हे करून दिलं पाहिजे. ही आमची काल भूमिका होती, आजही भूमिका आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळे या 1 तारखेच्या बैठकीमध्ये हा सर्व चर्चा होऊन पुढची भूमिका आमची काय असणार हे आम्ही जाहीर करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.